उद्धव आणि यांचं काय एकनाथ शिंदेचं नातं आता काय आहे ते आम्ही जुने शिवसैनिक म्हणून तुम्हाला मी सांगतो, बाळासाहेबांच्या राज्यातले, हे मला पटत नाही. आता काय माहीत नाही आता किती कोण खरं बोलतो आणि कोण किती खोटं बोलतोय. हे आता आपण जगजाहीर टी व्हीवरच्या बातम्या बघतो, तुमच्या या बातम्या असतात ते एवढ्या म्हणजे न पटणाऱ्या आम्हाला तरी आहेत.
तुम्हाला म्हणजे एकनाथ शिंदे असं का बोलतात उद्धव ठाकरेंबद्दल, काय वाटतं तुम्हाला?
आता काय शेवटी काय राजकारण आहे ना, राजकारण आहे, राजकारणावर आपण काय बोलू शकत नाही, कारण कोणा कोण कधी घट्टी एकमेकाला मिठ्या मारतील आणि कोण कधी कोण लात मारतील कुल्यावर, त्याचा काय भरोसा नाही राहिला. म्हणजे आम्ही अनुभवलेले आहेत, मी पण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेला माणूस आहे, त्याच्यामुळे आम्हाला हे सगळं राजकारण मुंबईतलं आम्हाला माहिती आहे. तर काय माहिती आहे, शेवटी हल्ली पैशाचा खेळ चालू झालेला आहे. हां, हे काय राजकारण राहिलेलं नाही. किती तुम्ही चांगले राहा, पैसे तू देतोस तुझ्याकडे जातो, तुम तू देतोस तुझ्याकडे येतो, असलं घाणेरडा प्रकार आहे ना, ते आम्हाला न पटणाऱ्या गोष्टी आहेत. कारण आम्हाला आणि त्याची इच्छाही नाही, पैशाची लालच नाही आहे, त्यामुळे हे पटत नाही मला. पण आता काय करणार, शेवटी प्रत्येक माणसाच्या मनाचा विचार आहे, त्यांची समजूत आहे, त्यांना जे आवडेल ते ते करतात, आपण काय बोलू शकत नाही. आता बघतो ना आम्ही किती राष्ट्रवादी काय सॉरी तुमचं सेनेवाली काय एकनाथ शिंदे काय एवढे होते आणि आता एकदम पलटी मारून सगळे शरद पवारांना सोडलं, बाळासाहेबांना सोडलं, आणि आता फक्त बाळासाहेबांचा फोटो का पाहिजे की मराठी माणसाची मतं आम्हाला पाहिजेत, एवढंच, बाकी काही प्रेम नाही आहे.